सृष्टीच्या आरंभी काळात ब्रह्मदेवाने विविध जगांचे निर्माण केले. देव, दानव, मानव, गंधर्व, अप्सरा यांना अस्तित्वात आणले. सृष्टी नवनवीन आकार घेत होती, पण या विश्वाला एक गूढ, संतुलन राखणारी संहारक शक्तीची गरज होती. ब्रह्मदेव आणि विष्णू या दोघांच्या जोडीला एक तिसरा, गूढ आणि तपस्वी देव हवा होता, ज्याच्या अस्तित्वामुळे सृष्टीतील असंतुलन नष्ट होईल, अन्यायावर नियंत्रण राहील. आणि म्हणूनच उगम झाला भगवान शंकरांचा. शंकर, जे आदियोगी म्हणून ओळखले जातात, ते कैलास पर्वतावर वास करत होते. त्यांच्या शरीरावर भस्माचा लेप होता, गळ्यात नाग होता आणि कपाळावर राखेचा टिळा. ते सतत ध्यानात मग्न राहत, जगाच्या मोह, माया, वासना आणि क्रोधापासून पूर्णपणे अलिप्त होते. त्यांच्या शांततेत एक गूढ आणि दिव्य ऊर्जा लपलेली होती, जी संपूर्ण सृष्टीला हादरवू शकते, पण ती ऊर्जा त्यांनी स्वतःच्या संयमात बांधून ठेवलेली होती. पण सृष्टीच्या नियतीत काहीतरी घडायला निघालं होतं. एक बलाढ्य राक्षस, तारकासूर, अत्यंत क्रूर आणि पराक्रमी होता. त्याने देवांवर अनेक संकटं आणली होती. त्याने ब्रह्मदेवाकडून वर मिळवला होता की त्याचा वध केवळ भगवान शंकरांचा पुत्रच करू शकतो. पण शिव कोणत्याही स्त्रीच्या प्रेमात नव्हते. त्यांच्या पत्नी सतीने पूर्वी आत्मविलीन होऊन देहत्याग केला होता आणि त्या घटनेनंतर शंकरांनी वैराग्य पत्करलं होतं. ते अखंड ध्यानात मग्न होते, संसार, प्रेम अथवा विवाह या सर्व कल्पनांपासून दूर गेले होते. पार्वती, हिमालयराजाची कन्या, हीच सतीचा पुनर्जन्म होती. तिने भगवान शंकरांसाठी कठोर तपस्या केली. तिने आपल्या प्रेमाचा, भक्तीचा मार्ग निवडला. पण शिव अजूनही ध्यानस्थ होते. त्यांचं मन मोडलं नव्हतं. म्हणूनच सृष्टीच्या रक्षणासाठी देवतांनी एक युक्ती आखली. त्यांनी कामदेवाला विनंती केली की तो जाऊन भगवान शंकरांच्या अंतःकरणात प्रेमाचं बीज पेरो. त्यांना पार्वतीकडे वळवो, ज्यायोगे विवाह होईल आणि त्या दोघांच्या संयोगातून तारकासुराच्या वधासाठी पुत्र जन्माला येईल. कामदेव, देवांचा सौंदर्याचा आणि वासनेचा अधिपती, याने ही जबाबदारी स्वीकारली. तो वसंत ऋतू घेऊन आला. फुलं उमलली, वाऱ्यात सुगंध दरवळला, पक्ष्यांचा गान सुरू झाला.
सृष्टी एका सुंदर, मोहक वातावरणात न्हाल्यासारखी झाली. आणि ह्या वातावरणात कामदेव कैलासावर पोहोचला. शिव ध्यानात होते. कामदेवाने आपला कामबाण त्यांच्या दिशेने सोडला. एका क्षणात वातावरण बदललं. कैलासावर शांतता नव्हती. तपश्चर्येत व्यत्यय आला होता. आणि तेव्हा, त्या एका क्षणी, संपूर्ण सृष्टीने जे कधीच पाहिलं नव्हतं ते घडलं. शिवाच्या कपाळातून उष्णता फुटली. त्यांच्या भुवया एकमेकांना भिडल्या, त्यांच्या नेत्रांत एक वेगळाच तेज दिसू लागला. त्यांच्या कपाळावर जिथे केवळ राखेचा टिळा होता, तिथे एक उग्र प्रकाशाने झळाळणारं तिसरं नेत्र प्रकट झालं, शिवाचा तिसरा डोळा. निघालेली ज्वाळा इतकी तीव्र होती की ती केवळ आगीची नव्हती, ती शुद्ध चेतनेची, दिव्य ऊर्जेची, संहारक शक्तीची होती. एका क्षणात कामदेव भस्म झाला. त्याचं देहभान नष्ट झालं. तो अनंग झाला, म्हणजेच शरीरविरहित, केवळ अस्तित्व उरलेला. सृष्टी स्तब्ध झाली होती. देव घाबरले, अप्सरा थरथरल्या, वसंत ऋतू थांबला. पण पार्वती घाबरली नाही. तिच्या प्रेमात शुद्धता होती. शिवाचा क्रोध तिच्यासाठी परीक्षा होता. ती तिच्या तपात अधिक तीव्रतेने मन एकवटू लागली. शिवाचं तिसरं डोळं तिच्यासाठी संहार नव्हतं, तर एक जागृती होती. तिने ते समजून घेतलं. शिवाने क्रोध शांत केला. तिसऱ्या डोळ्याचं तेज आंतरिक शांततेत विलीन झालं. ते पुन्हा ध्यानात गेले. पण त्या दिवशी एक नवा अध्याय सुरू झाला होता. पार्वतीच्या भक्तीमुळे शिवाच्या अंतरात्म्यातून तृतीय नेत्र प्रकट झाला होता, जे केवळ एक संहारक नेत्र नव्हतं, तर सत्याचं, विवेकाचं आणि अंतर्ज्ञानाचं प्रतीक बनलं. आजही आपण तिसऱ्या डोळ्याला केवळ प्रलयंकारी शक्ती म्हणून पाहतो. पण खरं पाहिलं तर तो डोळा त्या प्रत्येकात उघडतो, जो मोहावर विजय मिळवतो, ज्याचं मन स्थिर असतं, जो स्वतःच्या अंतरंगात डोकावून सत्य शोधतो. भगवान शंकरांचा तिसरा डोळा हे त्या दिव्य क्षणाचं स्मरण आहे, जेव्हा एक तपस्वी, वैराग्यशील, सर्वसामर्थ्यवान देव सृष्टीसाठी, धर्मासाठी आणि प्रेमाच्या शुद्धतेसाठी स्वतःचं शक्तिशाली रूप दाखवतो. ही कथा केवळ शंकराच्या डोळ्याची नाही, तर आपल्या अंतरंगातील जागृतीची आहे की आपण देखील मोह, क्रोध, लोभ आणि अहंकाराचा नाश करून आत्मज्ञानाच्या प्रकाशात उजळू शकतो.